मी भाजपा व आमदार जयकुमार रावल यांची साथ सोडल्यानं शिंदखेडा विधानसभा मतदारसंघात जनतेचा मला प्रचंड प्रतिसाद मिळत असल्यानं माजी मंत्री तथा आमदार जयकुमार रावल यांनी आमच्या कार्यकर्त्यांवर खोटे गंभीर गुन्हे दाखल करण्याचा जणू सपाटाच लावला आहे. त्यामुळे निपक्षपातीपणे चौकशी केल्याशिवाय कोणत्याही प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात येऊ नये अशी विनंती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते कामराज निकम यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली आहे. शिंदखेडा विधानसभा मतदारसंघात मी गेल्या वीस दिवसांपासून पक्षाच्या संघटन कामात फिरत असून जनतेचा मला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. परंतु स्थानिक आमदार जयकुमार रावल यांनी आमच्या कार्यकर्त्यांवर गंभीर गुन्हे दाखल करण्याचं काम चालू केलं आहे. परवा वायपूर तालुका शिंदखेडा येथे तरुणांनी प्रचंड प्रतिसाद आम्हाला दिल्यामुळे स्थानिक आमदार जयकुमार रावल यांनी एका दाम्पत्याच्या मदतीनं वायपूर गावातील आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांवर गंभीर गुन्हे दाखल केले आहे. या घटनेतील फिर्यादी दत्तात्रय पाटील हे आमदार जयकुमार रावल यांच्या संस्थेत नोकरीला आहेत. फिर्यादी पाटील यांच्यावर दबाव आणून राजकीय द्वेषातून खोटे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यामुळे तरुणांचे शैक्षणिक आणि इतर मोठे नुकसान होऊ शकते. त्यामुळे गुन्हे दाखल होण्याआधी सर्व प्रकारची गांभीर्यानं सखोल चौकशी करावी अशी मागणी राष्ट्रवादीचे नेते कामराज निकम यांनी पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे यांच्याकडे केली आहे. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
च्या निवडणुकीच्या तयारीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांच्या आदेशान्वये शिंदखेडा विधानसभा क्षेत्रात महाविकास आघाडीच्या गावभेटीच्या कार्यक्रमात मी वायपूर गावाला गेलो असता तिथल्या स्थानिक कार्यकर कार्यकर्त्यांनी प्रचंड असा प्रतिसाद दिल्यामुळे आठ तारखेला कार्यक्रम झाला आणि त्याचा राग येऊन स्थानिक आमदारांनी त्यांच्या कर्मचाऱ्याला लावून वायपूरच्या तरुणांवर एक घातक असा गुन्हा दाखल केला. दरोड्यासारखा गुन्हा दाखल करून तरुणांना अटकवण्याचा प्रयत्न केला आणि तो गुन्हा शिंदखेडा पोलीस स्टेशनला दाखल झाला. आम्ही एस पी साहेबांना काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल यांच्या वतीने निवेदन देऊन विनंती केली, कारण हे गुन्हे खोटे गुन्हे दाखल करण्याची परंपरा शिंदखेडा मतदारसंघात जुनी आहे आणि असे खोटे गुन्हे दाखल करून लोकांचा आवाज दाबण्यासाठी हा प्रयत्न असतो, लोकशाहीचा खून करण्याचा हा प्रयत्न असतो आणि तो लोकशाहीचा खून झाला नाही पाहिजे. म्हणून आज आम्ही महाविकास आघाडीच्या तिघी पक्षाच्या वतीने आदरणीय एस पी साहेबांना निवेदन दिलं आणि एस पी साहेबांनी कबूल केलं की या गुन्ह्याची चौकशी करून तुम्हाला योग्य न्याय देण्यात येईल.
नेमकं कोणत्या?
स्थानिक आमदार कोणते आहेत? आमदार जयकुमार रावल, भारतीय जनता पार्टी.